हे श्रींचे राज्य अहत तंजावर ते तहत पेशावर व्हावे.
फर्जंद, फत्तेशिकस्त, पावनखिंड, शेर शिवराज, सुभेदार अशा ऐतिहासिक चित्रपटानंतर दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमाची गाथा मांडणारा शिवरायांचा छावा हा चित्रपट नुकताच रिलीज झाला. शंभूराजेंचा पूर्ण पराक्रम इथे मांडला जात नाही, मात्र त्याचा पहिला अध्याय सांगितला जातो.
तुम्हाला जर शिवाजी व्हायचं असेल ना शकू बाळा, तर आपल्या रयतेच्या हितासाठी लढताना संताप शिवशंकराच्या तोडीचा हवा.
शिवछत्रपतींचा वारसा सांभाळणारे छत्रपती संभाजीराजे नक्की कसे होते, त्यांची स्वराज्यामागची भूमिका काय होती, या गोष्टी इथे अधोरेखित करण्यात येतात. तगडी स्टारकास्ट, बंदिस्त कथा पटकथा, उत्तम ऍक्शन यांच्या जोरावर शिवरायांचा छावा एकदा अनुभवण्यासारखा नक्कीच झाला आहे.
पण शत्रूवरचं ध्यान आणि शस्त्राचं भान कधीही सुटता कामा नये.
स्वारींना आज झाले तरी काय? असे हरवलेले का वाटते?
तर मंडळी चला मग पाहूया कसा आहे हा शिवरायांचा छावा चित्रपट. नमस्कार मंडळी, मजेत ना? आशा करतो मजेत असाल. आपण पाहता टकाटक फिल्मी अस्सल मराठी वाहिनी. चित्रपटाची सुरुवात संभाजी राजेंच्या राज्याभिषेकाने होते. शिवरायांच्या देहावसानानंतर रयत पोरकी झाली असून संपूर्ण राज्यात महाराजांची कमतरता भासत आहे. दुसरीकडे औरंगजेब आणि त्याच्या सहकाऱ्यांनी रयतेवर अमानुष असा छळ सुरू केला आहे.
स्वराज्याच्या सिंहासनाची जबाबदारी फार मोठी असते राणी सरकार.
और अगर हिंदू आवाम को जीना है तो जजिया भरना पड़ेगा.
जिझिया कर वसूल करणे, मुली महिलांवर अत्याचार करणे असे प्रकार सर्वत्र सुरू आहे. अशा परिस्थितीत संभाजीराजेंचा राज्याभिषेक होतो आणि रयतेचे पालकत्व ते स्वीकारतात. आजी जिजाऊ, वडील शिवछत्रपती यांची शिकवण आणि संस्कार यांच्या वाटेवरून पुढे जाण्याचा निर्णय घेतात.
थोरलं महाराज गेल्यापासनं त्यांना असं वाटलं या की इथं कोणी वाली नाही.
रयतेसाठी स्वतः मैदानात उतरण्याचे ठरवतात. त्यांची गाथा हा चित्रपट सांगतो. शिवाजी महाराजानंतर दख्खनवर स्वारी करण्यासाठी औरंगजेब दबा धरून बसला असून मराठ्यांचा पाडाव करण्यासाठी विविध युक्त्या लढवत आहे. अशा परिस्थितीत काही जुन्या आणि नव्या दमाच्या सहकाऱ्यांसोबत शंभूराजे त्यांच्या विरोधात लढण्याचे ठरवतात.
यांचं हे मत आपण भेदून काढायला हवं, कारण शिवराय नसते तरी त्यांचा अंश असलेला हा संभाजी आता सिंहासनावर बसला.
ब्रह्मांडपुरात काकर खान रयतेवर अमानुष अत्याचार करीत असल्याचे शंभूराजेंना समजते. औरंगजेब आणि काकर खानाशी गनिमी कावा करून लढण्याचे ते ठरवतात. बुऱ्हाणपूर इथे गोर गरीब जनतेकडून लुटलेला खजिना असल्याची माहिती मिळते. अशा परिस्थितीत ही मोहीम फत्ते करण्याचे नियोजन केले जाते. पत्नी येसुबाई यांच्यावर राज्यकारभाराची जबाबदारी देऊन सरसेनापती हंबीरराव, बहिर्जी, जोस्ताजी, येसाजी कंक यांना संभाजीराजे सोबत घेतात. मग ही मोहीम पूर्णत्वास जाते.
हमें लगा शिवा के जाने के बाद मराठा दौलत रेत की ढेर की तरह रह जाएगी,
त्यामध्ये कोणत्या अडचणी येतात, औरंगजेब आणि त्यांचे सहकारी शंभूराजेंविरुद्ध कोणते डावपेच आखतात आणि त्याला शंभूराजे कसे सामोरे जातात, या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी शिवरायांचा छावा बघायलाच हवा.
लेकिन उस संभा ने मराठा दौलत को संभाला है. मराठों के सारे दुश्मनों को इकट्ठा करो.
सिनेमात सुरुवातीला टप्प्याटप्प्यात पास्ट प्रेझेंट मांडणी केली जाते. शिवराय आणि जिजाऊंच्या आठवणीने हळवे झालेले संभाजीराजे दाखवले जातात. सुरुवातीलाच काही वेळ संभाजीराजेंची व्यक्तिरेखा विकसित करण्यात जातो. त्यामुळे अर्थातच मध्यंतरापर्यंत सिनेमा म्हणावासा वेग धारण करीत नाही. मात्र त्यानंतर सिनेमा वेग घेतो. संभाजी महाराजांचे व्यक्तिमत्व उलगडताना सिनेमाचे शौर्यगाथा पुढे सुरू राहील असे सांगितले जाते. त्यामुळे संभाजी महाराजांच्या आयुष्यातील सर्व समर प्रसंग, मतभेदाचा कठीण काळ आणि त्याही पुढे जाऊन त्यांनी जे सोसले त्यांचे दर्शन इथे घडत नाही. कदाचित ते पुढच्या भागात असावे असे बुऱ्हाणपूर मोहिमेवरच अधिक फोकस केला जातो. ही मोहीम पडद्यावर उत्तम पद्धतीने मांडण्यात लेखक दिग्दर्शक यशस्वी झाला आहे.
अगर उनके हुक्म की तामील ना हुई तो सिर उठाने के लिए किसी भी मराठे का सिर उसके धड़ पे नहीं रहेगा.
एक धाडसी आणि पराक्रमी शंभूराजे पडद्यावर साकारले आहेत. बुऱ्हाणपुराच्या बाजारातील एक गाणे, मराठवाड्याकडून होणारी मदत असे प्रसंग कथेची लय काहीशी सोडतात. त्याची गरज नव्हती असे वाटते. सिनेमाची जमेची बाजू म्हणजे इथे व्ही एक्स एफ चा अतिशय संयम वापर केला आहे. किंबहुना जेथे वापर आहे तेथेही तो शिताफीने केला आहे. संभाजी राजेंच्या राज्याभिषेकावेळी गाणे आणि एक देवीचे गाणे चांगले झाले आहे. सर्वच प्रमुख कलाकार आपल्या भूमिकांना योग्य न्याय देतात. भूषण पाटीलने संभाजीराजे पूर्ण ताकदीने साकारल्या. काही कसोटीच्या प्रसंगात त्याची कसोटी लागते, मात्र आपले सर्वस्व देण्याचा प्रयत्न करतो.
अक्सर जंग में देखा जाता है कि जो पहले हमला करता है, जीत उसी की होती है. आज हमारे जंग का असूल भी यही होगा.
चिन्मय मांडलेकर, मृणाल कुलकर्णी छोट्या पण महत्वाच्या भूमिका साकारतात. इथे संभाजीराजेंची आपल्या सहकाऱ्यांची मोड मांडताना जो जुन्या नव्याचा संगम बांधला होता, ही गोष्ट अधोरेखित केली जाते.
आग्रा आणि दिल्लीनंतर बुऱ्हाणपूर हे मुघलांच्या दौलतीतलं तिसरं महत्वाचं ठाणं आहे.
संभाजीराजेंच्या सहकाऱ्यांच्या व्यक्तिरेखा उठावदार कशी होतील हे पाहिले जाते. ऐतिहासिक चित्रपटात लेखक दिग्दर्शकाला एक तारतम्याचे भान असावे लागते, ते तिथे दिसते.
अशा नवीन आणि जुन्या मंडळींना आपल्या सर्व ताकदीनिशी एकत्र यावं लागेल.
ऍक्शन पॅक्टसाठी साहू स्टाईल मारणारी मारामारी असे प्रकार इथे नाहीत.
बाबासाहेबांनी पाहिलेलं आहत तंजावर ते तहत पेशावर हे हिंदवी स्वराज्याचं स्वप्न आहे.
अर्थात दिग्पाल लांजेकरकडून तशी अपेक्षाही नाही. शंभूराजांचे आयुष्य दाखवणारा खूप ग्रेट स्वरूपाचा अनुभव सिनेमा देत नसला तरीही तो एकदा पाहण्यासारखा नक्कीच झाला आहे.
आपल्याला लवकरात लवकर साकारता येईल.
तर मंडळी, हा सिनेमा तुमच्या लहानग्यांना नक्कीच दाखवा. संभाजी राजांचं आपल्या राज्यासाठी योगदान काय आहे हे या चित्रपटातून आपल्या लहानग्यांनाही समजेल. तर मंडळी, तुर्तास इतकंच. आपल्याला कसं वाटलं विश्लेषण हे कमेंट करून जरूर कळवा व टकाटक फिल्मी वाहिनीला सबस्क्राईब करा.
हा संभाजी केवळ सिंहासनाधीश्वर राजा नाही, तर तो परमप्रतापी छत्रपती शिवरायांचा
नवनवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करा. जय महाराष्ट्र.
छावा आहे.